नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आज फार महत्त्वाच्या आपण काही गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जीवन आपलं सुंदर जगत असताना काही कायदेशीर गोष्टी तुम्हाला आणि तुमच्या मुलांना किंवा तुमच्या कुटुंबाला माहिती असणं गरजेचं आहे. ह्यासाठी हा मी व्हिडिओ सेपरेट बनवला आहे. थोडंसं आपल्या जीवनामध्ये आपणला आणि मुलांना तसंच कुटुंबाला कायदेशीर काही गोष्टींचं पूर्णपणे माहिती, जसं आपण आपल्या मुलांच्यावर संस्कार करतो त्याच संस्कारमध्ये ह्या कायदेशीर गोष्टी बसतात. त्यामुळं तुम्ही असाल किंवा तुमचं कुटुंब असेल, ह्या सर्वांना ह्या गोष्टी माहिती असणं फार गरजेचं आहे. ह्या काही गोष्टी आपण आता महत्त्वाच्या पाहत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही कुठंही कसंही कोणत्याही प्रकारे जात असता त्या पद्धतीनं आपण सरासरी पाहतो, तुम्ही कोर्टात जात असता, बँकेमध्ये जात असता किंवा कोणत्याही ठिकाणी एखाद्या ऑफिसमध्ये जात असता, त्यावेळी समोरची व्यक्ती तुम्हाला सांगत असते की हा कोरा कागद आहे, त्याच्यावर सही करा. तर मित्रांनो, कोऱ्या कागदावर आयुष्यामध्ये कुठल्याही सही करू नका. तुम्हाला वेळ असेल तर थांबा, त्या कागदावर जे काय लिहायचं असेल ते लिहायला सांगा त्यांना आणि त्यानंतर तो संपूर्ण कागद वाचा आणि त्यानंतर तुम्ही सही करा आणि सहीच्या खाली तारीख पण लिहा, वाटलं वेळ पण लिहा, पण कोऱ्या कागदावर आयुष्यामध्ये सही करणं ह्या गोष्टी तुम्ही आणि तुमच्या मुलांना फार सांगणं गरजेचं आहे. कोऱ्या कागदाचा सही केलेला गैरवापर होऊ शकतो. त्यामुळं इथून पुढं मुलांना किंवा तुम्हाला ह्या कायदेशीर गोष्टी समजून आलं पाहिजे की कोऱ्या कागदावर अजिबात सही करू नका. आपण ज्यावेळी बँकेमध्ये कर्ज काढण्यासाठी जात असतो त्यावेळी आपल्याला फक्त पैशाची गरज असते म्हणून आपण ॲग्रीमेंट हे भरलेलं नसतं, तरीसुद्धा पट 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 आपण सह्या करत असतो. त्याचा परिणाम ज्यावेळी हप्ते तटतात त्यावेळी डायरेक्ट ती बँक जप्तीला येते, त्यावेळी लक्षात येते की आपण सह्या कुठं कुठे केल्या. त्यामुळं सही करत असताना पेपर पूर्ण वाचल्याशिवाय, पेपर कागदावर त्या काय लिहिले हे वाचल्याशिवाय मित्रांनो अजिबात सही करू नका. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी सही आहे तुमची त्याचा रिस्पेक्ट करण्याचा प्रयत्न करा, त्या सहीचा आदर करण्याचा प्रयत्न करा. मी हे का सांगत आहे, तुम्ही तुमच्या सहीला जर किंमत दिली असाल तर कोणत्याही विनाकारण कागदावर सही वाचल्याशिवाय करू नका. त्यामुळं तुमच्या मुलांना हे शिकवणं गरजेचं आहे की आपल्या सहीला फार महत्त्व असतं, कारण काही कायदेशीर पेपर असतात, काही व्यवहारचे पेपर असतात, काही कराराचे पेपर असतात. जीवनामध्ये आपल्याला अनेक ठिकाणी आपल्या सह्या गरजेचं असतं. त्यामुळं कोणत्याही कागदावर सह्या करत असताना तुमच्या सहीची किंमत तुम्हाला माहिती पाहिजे, कारण तुमच्या डुप्लिकेट सह्या मारून बेकायदेशीर काही व्यवहार होऊ शकतात. त्यामुळं आपली सही आपली रिस्पेक्ट पाहिजे, त्याबरोबर कोऱ्या कागदावर सही केली नसली पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही मुलांना काही कायदेशीर गोष्टी शिकवणं गरजेचं आहे. घरामध्ये लहान मुलं जशी आपण संस्कारामध्ये वाढ करत असतो त्या पद्धतीनं त्या मुलांना त्यांचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, शाळेची पहिलीपासूनची लहान लहान जी काही त्यांचे मार्कलिस्ट असतील, दाखले असतील शाळेचे, हे संपूर्ण एका फाईलमध्ये व्यवस्थित ठेवायला शिकवणं हे कायदेशीर बाबीमध्ये येत असतं. कारण ज्यावेळी तुम्हाला अडीअडचणीला कुठेही ॲडमिशन घ्यायचं असेल, काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स कुठं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, लायसन असेल, द्यायच्या वेळी त्या फाईलमध्ये ती व्यवस्थित असली पाहिजे. नाहीतर आपण काय करतो, ज्यावेळी गरज लाव लागेल त्यावेळी मग बॅटरी घेऊन कपाटातनं सगळ्या हुडकत बसतो. तर ह्या सवयी तुम्ही मुलांना लावणं गरजेचं आहे. चांगल्या पद्धतीनं मुलांना त्यांना कायदेशीर जबाबदारी ही त्यांची तिला डॉक्युमेंट्स कशी पद्धतीनं हाताळायची आणि चांगल्या ठिकाणी कशी ठेवायची आणि प्रत्येक डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रती जे काय तुमचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा शाळेचे दाखले असतील, याच्या प्रत्येकी एक म्हणताना दोन दोन तीन तीन झेरॉक्स काढून ठेवणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी तुम्ही मुलांना शिकवलं पाहिजे किंवा आपण सुद्धा त्या गोष्टी आत्मसात करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काही कायदेशीर नॉलेज असणं गरजेचं आहे. कायद्याचा मान सन्मान राखणं हे प्रत्येकाचं कर्तव्य जरी असलं तरीसुद्धा फक्त कायदा हा मुलांना कायद्याचं भीती थोडी असली पाहिजे. नाहीतर काही राजकीय लेवलची मंडळी ज्यांची मुलं असतात त्यांना वाटतं की माझे वडील फार मोठे आहेत, मला कायद्याची भीती नाही, मी म्हणाल तसा कायदा चालतो. असल्या पद्धतीचं चुकीचं शिक्षण देऊ नका. त्या पद्धतीनं फार वशील आहे, मला कायद्याला विचारायची गरज नाही, अशा काही आविर्भावात मुलं असतात आणि ज्यावेळी काही लिटिगेशन्स पाठी लागतात त्यावेळी कोणीही उपयोगी पडत नाही, जाऊन तुरुंगात बसायची वेळ येते, कोर्टाच्या पायऱ्या चढायची वेळ येते. त्यामुळं कायद्याचं प्रत्येकाला ज्ञान असणं आणि कायद्याची भीती असणं गरजेचं आहे. कायदा कुठंही मोडण्याचा प्रयत्न करू नका. जे काय कायदेशीर आपण आयुष्य जगत असतो आणि कायदे हे समाज बांधिलकीचे असतात आणि हे नियम पाळले तरच आपण सुव्यवस्थित राहत असतो जीवनामध्ये. त्यामुळं कायद्याचं ज्ञान प्रत्येक मुलाला असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर कायद्याची भीतीसुद्धा असणं गरजेचं आहे, कारण त्या मुलाचं भवितव्य हे कायद्याच्या ज्ञानावर चालत असतं.
होम दांडगा व्हॅन, माझे वडील आहेत, माझे आजोबा आहेत, माझे पाहुणे पुढार आहेत आणि मला सोडवतील, मला कायद्याला भ्यायची गरज नाही, असल्या चुकीच्या पद्धतीनं कोणतेही संस्कार करू नका. त्या पद्धतीनं मुलांना कायद्याचं ज्ञान हे असलेच पाहिजे, महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर मुलांच्याकडं मोबाईल देत असताना त्या मोबाईलवरती काही अश्लील, काही चुकीच्या पद्धतीनं से सोशल मीडियावरनं फोटो येत असतात, अश्लील फोटो, मुलींचे स्त्रियांचे फोटो येत असतात किंवा शिवीगाळ करणारे एखादे चॅट येत असतात. अशा पद्धतीनं बेकायदेशीर चॅट करू नका म्हणून सांगा. बेकायदेशीर फोटो जे समाजाच्या हिताविरुद्ध असतात ते फोटो फॉरवर्ड करू नका. कदाचित पोलीस स्टेशनला तुम्हाला तो फोटो किंवा अश्लील चित्र पाठवून तुम्ही फॉरवर्ड करू नका. अशा पद्धतीमध्ये तुम्ही पोलीस स्टेशनच्या चकरा मारायची पाळी येऊ शकते आणि तुम्ही बेकायदेशीरपणे अडकू शकता. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे, सोशल मीडियाचा वापर करत असताना फार काळजीपूर्वक मुलांनी केला पाहिजे. ज्या अश्लील फोटो वगैरे असतात त्याच्यापासून पूर्णपणे लांब राहा. कदाचित अडचणीत, फार मोठ्या अडचणीत आपण येऊ शकता. ह्या गोष्टी हे आयुष्यामध्ये मुलांनी पाळणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं मुलांचं जर कुठं भांडण होत असेल तर भांडणाचं उत्तर भांडणानंच देण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. मुलांना तुम्ही सांगितलं पाहिजे, जरी भांडण झालं, त्यानं चाकून मारलं म्हणजे आपणच त्याला चाकून मारावं अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य करू नका. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी जरी काय कारणानिमित्त भांडण झालं असेल तर जास्तीत जास्त कायद्याचा वापर करण्याचा प्रयत्न करा. जे काय असेल कायदेशीर घटनेतून सगळ्या तरतुदी बसविण्याचा प्रयत्न करा. तिथं तुम्ही प्रतिकार करू शकता, पण खुनाचा बदला खुनानं अशा पद्धतीनं प प्रतिकार करण्याची काहीही गरज नाही. काही तुमच्या तुम्हाला जर बळी पडत असेल तुमची मुलं वगैरे कुठल्याही घटनेला, तर तुम्ही कायद्याचा आधार घेणं, कायद्याचा मान सन्मान राखणं आणि त्या कायद्याच्या भाषेत त्यांना उत्तर देणं फार गरजेचं आहे. विनाकारण रागाच्या भरात तुम्ही बी त्याच्या गतीने चुकीच्या पद्धतीने जर वागला तर तुम्हाला उद्या फार त्रास भविष्यकाळामध्ये होण्याची शक्यता असते. त्याच पद्धतीनं महत्त्वाची गोष्ट आहे, मुलांना बँकिंग व्यवहार करत असताना बँकिंग व्यवहार हे फार काळजीपूर्वक तुम्ही मुलांना करायला सांगितले पाहिजे. त्यांच्या नावावरती अकाउंट बँकेचं काढत असताना स्वतः त्यांना ट्रान्झॅक्शन करण्यासाठी बँकेमध्ये पाठवत जावा. कोणत्याही कोऱ्या चेकवर तुम्हीसुद्धा सही करू नका. कोऱ्या चेकवर आपण सही करतो आणि ठेवलेला असतो की कधी काहीतरी अडचण लागेल म्हणून. कधीही कोऱ्या चेकवर सही करू नका. मुलांना पण तशीच सवय लागा की कोऱ्या कागदावर कधीही कुठेही सही करू नका. त्याच पद्धतीनं मुलं तुमची जर मोठी झालेली असतील, त्यांनी भागीदारी संस्था वगैरे काढण्याचा प्रयत्न केलेला असेल, तर माझा मित्र आहे, माझा पाहुणा आहे, माझा संबंधित आहे, माझ्या जास्त दिवसाचे संबंध आहेत म्हणून तुम्ही कोणतंही ॲग्रीमेंट तोंडी अजिबात करू नका. तुम्हाला जे काही तुमचा व्यवहार करायचा असेल, उसनं पैसे द्यायचे असतील किंवा एखादा करार करायचा असेल तर तो लिखित करार करा. त्याचं ॲग्रीमेंट केलं पाहिजे, ते लिखित असलं पाहिजे. त्याच्यावर ज्यांच्यासंगट तुम्ही भागीदारी व्यवसाय करणार असेल, व्यवहार करणार असेल, त्यांच्या तुमच्या सह्या असणं गरजेचं आहे. फक्त नातीगोती आहेत, मैत्री आहे म्हणून कोणत्याही व्यवहारात अजिबात पडू नकोसा. हे कायद्याचं नॉलेज आपणला फार आणि फार महत्त्वाचं आपल्या भविष्यकाळासाठी उपयोगी पडत असतं आणि ह्या कायद्याच्या नॉलेजचं तुम्हालाच तसे तुमच्या मुलांना ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपण समजा तुमची कोर्टामध्ये केस असेल, बँकेत व्यवहार असतील किंवा सरकारी कार्यालयामध्ये कुठं जायची पाळी असेल, डॉक्टरच्याकडे जायची पाळी असेल, प्रत्येक ठिकाणी जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला मुलांना नेता येते काही पाहण्याचा प्रयत्न करा. काही आपले पक्षकार असतात, मुलांना कोर्टाची पायरी चढाय नको, माझ्या नशिबाला ते मुलांना नको असं म्हणत असतात. पण माझं स्पष्ट मत आहे, केसला जर जात असाल तुम्ही तर तुमच्या मुलांना बरोबर घेऊन जावा. कोर्टामध्ये काय परिस्थिती असते, वकिलासंगट कसं बोलावं लागतं, न्यायाधीशासंगट कसं बोलावं लागतं, तिथं येणारं जे काय पक्षकार असतात त्यांच्या काही अडचणी असतात, तुमच्या मुलांना ह्याचं संपूर्ण नॉलेज पाहिजे आणि त्या पद्धतीनं मुलं समाजामध्ये कायदा मान मानण्याचा प्रयत्न करतील आणि कोर्टाची पायरी चढू नये ह्या पद्धतीनं त्यांना संस्कार त्यांच्यावर घडतील. त्याच पद्धतीनं ज्या कार्यालयात तुम्ही जात असता तिथं मुलांना घेऊन जावा, तिथला अनुभव मुलांना आला पाहिजे. कोणतंही हॉस्पिटल असेल, डॉक्टर असतील, सरकारी कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, अशा ठिकाणी मुलांना मुद्दाम तुम्ही घेऊन गेलं पाहिजे आणि तिथलं संपूर्ण जे काय कायद्याचं ज्ञान असेल, समाजातलं जे काय मुलांच्याबद्दल जे शिकली पाहिजेत मुलं, त्यांच्या आयुष्यामध्ये शहाणी झाली पाहिजे, ह्यासाठी अशा गोष्टींचं जास्तीत जास्त मुलांच्यावर संस्कार करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं जर आपण कायद्याचं ज्ञान आपल्या मुलांना दिलं तर भविष्यामध्ये मुलं ही कायदेशीर कोणत्याही प्रकारे अडचण येऊ शकत नाहीत. त्यामुळे ह्या गोष्टी आयुष्यामध्ये पाळणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर माझी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.